घर बनवा इतकं भारी की सगळे म्हणतील, आम्ही पण करतो प्लॉट घेण्याची तयारी. नमस्कार नाशिककर, आम्ही घेऊन आलो ड्रीम कासल सिग्नल जवळ भव्य चार एकर एन ए प्लॉटचा प्रोजेक्ट. नाशिक मधील मोस्ट डेव्हलपिंग एरिया म्हणजे ड्रीम कासलचा परिसर. इथून कुठेही जायचं तरी सगळं जवळ, जसे की कॉलेज रोड, गंगापूर रोड फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर, डोंगरे वसतिगृह चार मिनिटाच्या अंतरावर, नाशिक रोड रेल्वे स्टेशन फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर आणि त्यासोबतच निमाणी बस स्टँड आणि मुंबई आग्रा हायवे पण एकदम जवळ. हा प्रोजेक्ट बारा मीटर रोड फ्रंट असल्याने कमर्शियली पण खूपच फायद्याचा आहे. इथे तुमच्या प्रत्येक गरजांसाठी सत्तर वारापासून ते सहाशे वार पर्यंत प्लॉट्स उपलब्ध आहेत. लाईट, पाणी, ड्रेनेज अशा सर्व मूलभूत सुविधांनी सुसज्ज असलेल्या ह्या प्रोजेक्ट पासून school, colleges, hospital, grocery store, bank सगळं अगदी जवळच. नाशिकमधील सर्वांना ह्या जागेचं महत्व तर माहितीच आहे, त्यामुळे सेल पण झपाट्याने होत आहे. तर त्वरा करा आणि याच्या अधिक माहिती किंवा साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी आत्ताच कॉन्टॅक्ट करा.